कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठे पैसे, सत्ता किंवा शिक्षण लागत नाही. लागतं फक्त एक विचार, एक कृती आणि थोडीशी माणुसकी. ही कथा आहे श्याम नावाच्या एका गरीब मुलाची आणि त्याच्या आयुष्याला कलाटणी देणाऱ्या एका साध्या चपलेची. श्याम एका लहान गावात राहणाऱ्या गरीब घरातील मुलगा. त्याच्या वडिलांचा हात आणि पाय अपंग होता. त्याची आई रोज भाजी विकून घर चालवायची. श्यामला शिकायची ओढ होती, पण घरात पुस्तकं नव्हती, पायात चप्पल नव्हती आणि पावसाळ्यात चिखलातून शाळेत जायचं म्हणजे संकटच वाटायचं. शाळेतील इतर मुलांनी त्याची थट्टा मस्करी केली, पण तो ते हसत हसत सहन करीत असे. एक दिवस रडत रडत तो शाळेवरून घरी जात होता. वाटेत त्याला एक श्रीमंत गृहस्थ भेटले. त्यांनी त्याच्या डोळ्यातलं दुःख पाहिलं आणि त्याला विचारलं, तुला काय हवंय? श्यामने उत्तर दिले, माझ्या वडिलांना औषध आणि मला फक्त एक चप्पल हवी आहे. त्या गृहस्थाने त्याच्या पायातली चप्पल काढून दिली आणि त्याच्या वडिलांना डॉक्टरकडे घेऊन गेले. त्या दिवसापासून श्यामला विश्वास वाटू लागला की देव हा माणसाच्या रूपात येतो. त्याने मनाशी ठरवलं, मी शिकून मोठा होणार आणि गरिबांसाठी देवासारखा माणूस बनणार. त्याने दिवसरात्र अभ्यास केला, शिष्यवृत्ती मिळवली. पुढे तो IAS झाला आणि जिथे अपमान झाला होता त्या गावात सरकारी शाळा, हॉस्पिटल आणि वाचनालय सुरू केलं. एका चपलेने आयुष्य बदललं आणि त्या एका आयुष्याने हजारो आयुष्य बदलली. कधीकधी तुमच्या एका मदतीमुळे कुणाचं भविष्य उजळू शकतं. शिक्षण ही श्रीमंती नाही, ती शक्ती आहे आणि माणुसकी ही सेवा नाही, तर ती देवपणाची ओळख आहे. तुमच्याकडे खूप काही आहे, पण कुणाकडे काहीच नाही. म्हणून देताना देवासारखं द्या, कारण तुमच्या एका कृतीमुळे कुणाचं आयुष्य उजळू शकतं. आपण कधी थांबून विचार केला आहे का की आपण आयुष्यात खरंच काय शोधतो? पैसा, प्रतिष्ठा की समाधान? जग बदलायचं असेल तर आधी स्वतःपासून सुरुवात करा. आपण स्वतःमध्ये बदल घडवू शकलो तरच इतरांवर प्रभाव टाकू शकतो. प्रत्येक अडचण ही एक नवीन संधी घेऊन येते. जी वेळ कठीण वाटते तीच तुम्हाला खरी मजबूत बनवते. स्वप्न पहा, पण त्यासाठी झोपेचा त्याग करा. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्यासाठी झटणं हेच खरं ध्येय आहे.
कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळवायचं असेल तर अपयशाची भीती झटकून टाका. घडणं याचं पहिलं पाऊल म्हणजे पडणं स्वीकारणं. इतरांशी स्पर्धा करू नका, स्वतःशी स्पर्धा करा. आजचा मी कालच्या माझ्यापेक्षा चांगला असेल तरच मी जिंकलो. माणसाची किंमत त्यांच्या कपड्यात नाही तर त्याच्या विचारात आहे. कधीही कुणाला बाहेरून जज करू नका. मन सुंदर असणं हीच खरी श्रीमंती आहे. देव सगळं देत असतो, पण योग्य वेळ आली की थोडं थांबा, थोडं सहन करा आणि बघा नियती कशी तुमच्याच बाजूने खेळते. जग तुम्हाला तेवढंच ओळखेल जितकं स्वतःवर विश्वास आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुम्हाला नक्की ओळखेल. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते समजून घ्यायला शिका. कारण विचार बदललात तरच जग बदलतं.